नमस्कार मित्रांनो, आज आपण असा एक त्वचारोग आहे ज्याच्याबद्दल बोलणार आहोत, जो आपल्या सामान्य लोकांमध्ये कमी प्रमाणात दिसतो पण जाणवत असतोय. लहान मुलांमध्ये सुद्धा तो आढळत असतोय. तो म्हणजे कोड. कोड म्हणजे त्वचेवरील काही ठिकाणी त्वचेचा नैसर्गिक वर्ण किंवा रंग कमी होणे किंवा पूर्णतः त्वचेवर पांढरे डाग निर्माण होणे. आयुर्वेदात याला श्वेतकुष्ठ किंवा सफेद कुष्ठ किंवा श्वित्र असे म्हणले आहे. कोड हा त्वचेवरील मेलेनिन नावाच्या वर्णद्रव्याच्या कमतरतेमुळे होतो, ज्यामुळे त्वचेवर पांढरे डाग निर्माण होतात. आयुर्वेदात याचा समावेश कुष्ठरोगामध्ये केलेला आहे. हा विकार मुख्यत्वे पित्त आणि कफदोषाच्या असंतुलनामुळे होतो. आज आपण कोड, कारणे, लक्षणे आणि आयुर्वेदिक उपाय बघणार आहोत. नमस्कार, आपण कोड ज्याला आयुर्वेदात श्वेतकुष्ठ म्हणतात याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. कोड म्हणजे काय, तो का होतो, त्यावर आयुर्वेदात कोणते उपाय सांगितलेले आहेत यावर चर्चा करूया. याविषयी सामाजिक समज गैरसमज बरेच आहेत. या आजाराला आधी श्वेतकुष्ठ असे म्हणत, पूर्वी याला कुष्ठरोग असेही समजत असत. या आजाराचा कुष्ठरोगाशी काही एक संबंध नाही. हा आजार जास्त घाबरवतो कारण याच्याविषयी सामाजिक गैरसमज जास्त आहेत. त्याचबरोबर किती वर्षे उपचार घ्यायचे याचीही चिंता असते. मुलाला किंवा मुलीला जर लग्न ठरल्यानंतर कोड झाले आहे असे कळले तर ते लग्न मोडते देखील. यासाठी कोणत्याही नात्यात पारदर्शकता असावी. हा आजार मुळात संसर्गजन्य नाही, हा आजार पसरत नाही हे महत्त्वाचं लोकांनी जाणून घ्यावं. संपर्काने, एकत्र राहिल्याने, जेवल्याने तो पसरत नाही. कोड म्हणजे नक्की काय असतं? कोड हा त्वचेवरील विकार आहे ज्यामध्ये पूर्वी सांगितल्याप्रमाणे त्वचेचा रंग कमी होतो किंवा जातो. हे शरीरातील मेलॅनिनच्या कमतरतेमुळे होतं. यामुळे त्वचेवर पांढरे डाग दिसतात. कोड संसर्गजन्य नसतो, म्हणजेच तो दुसऱ्या व्यक्तीला होत नाही, पण यामुळे लोकांमध्ये गैरसमज आणि मानसिक त्रासही होतो. याची काही प्रमुख कारणे आहेत. एक आहे विरुद्ध आहार. दूध आणि माशाचे एकत्र सेवन किंवा आंबट पदार्थासोबत दूध पिणे हेही एक कारण असू शकतं. पचनशक्ती कमजोर असली, अग्निमांद्य असलं, चुकीचा आहार, वंशा परंपरागत कारणे म्हणजे बीजदोष, जर कुटुंबात इतर कोणाला कोड असेल तर याची शक्यता वाढते. लक्षणे काय आहेत? त्वचेवर पांढऱ्या रंगाचे डाग दिसतात. कधी कधी केसही पांढरे होतात, केस निघून जातात. डाग सामान्यतः हात, पाय, चेहरा, सांधे किंवा जननेंद्रियाभोवती दिसतात. डागामध्ये कोणतीही खाज किंवा वेदना नसते. यावर उपचार काय? आयुर्वेदामध्ये कोडसाठी डिटॉक्सिफिकेशन म्हणजेच काय, शोधन उपचार, पंचकर्म हे सांगितलेलं आहे. त्याच्याबरोबर औषध उपचार आहेत आणि आहार जीवनशैली सुधारणा सांगितलेली आहे. श्वित्रामध्ये त्वकदृष्टी प्रामुख्याने असते, म्हणजे त्वचादृष्टी असते. त्वचेच्या ठिकाणी असणारा प्राकृत वर्ण नष्ट होऊन श्वेतवर्णता म्हणजे पांढरी वर्णता आलेली असते. त्याला परत आपल्याला प्राकृत वर्ण प्राप्त व्हावा यासाठी सर्व प्रकारची त्वचेवर काम करणारी औषधे वापरावी लागतात.
त्वचेच्या ठिकाणी क्षोभ, आगाग निर्माण करणे हेही पुन्हा प्राकृत वर्ण येण्यासाठी आवश्यक असते. यासाठीच वेगवेगळ्या प्रकारचे लेप केले जातात. पांढऱ्या कोड्याच्या ठिकाणी लेप लावला असता त्या ठिकाणी सुरुवातीला थोडा खाज होते, थोड्या दिवसात त्या ठिकाणी परत प्राकृत वर्ण येऊ शकतो. शोधन उपचार काय करावेत? वमन, विरेचन, पित्तदोष आणि कफदोष संतुलित करण्यासाठी हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर रक्तमोक्षण, दूषित रक्त काढून टाकण्यासाठी ज्या ठिकाणी कोड आहे त्या क्षेत्रामध्ये प्रच्छान कर्म, जलोकावचरण म्हणजे लीच थेरपी म्हणतो आपण त्याला, तर जळू लावणे हे निश्चितच गुणकारी व फरक पडणारे असे उपाय आहेत. श्वित्रप्रदेशी जळू लावल्याने सुरुवातीला त्या ठिकाणी काळा डाग पडतो व काळ्या डागाचे रूपांतर प्राकृत त्वचावरणात होते आणि श्वित्र बरा होतो. औषध उपचारामध्ये बघायचं झालं तर बाकुची हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. बाकुचीचं तेल त्या डागावर आपण लावू शकता. बाकुच्या चूर्णाचा तज्ज्ञाच्या सल्ल्यानेच सेवन करा. निमचूर्ण म्हणजे निंब जो असतोय तो रक्तशुद्धीसाठी निंबचूर्ण किंवा त्याचा काढाही उपयुक्त आहे. मंजिष्ठा, खदीर, हरिद्रा असे चूर्ण त्वचेच्या दोषावर प्रभावी आहेत. पण हे जे चूर्ण आहे त्याचा डोस काय हे Ayurveda तज्ज्ञांना विचारूनच घ्यावं. आहार, पथ्य अपथ्य पांढऱ्या कोडामध्ये कुष्ठाप्रमाणेच करणे गरजेचं असते. म्हणजे काय करायचं असते? खारट, अभिसंधी, जळजळ करणारं, आगाग करणारं, आंबवून तयार केलेले पदार्थ टाळले पाहिजेत किंवा बंदच केले पाहिजेत. फळामध्ये म्हणाल तर आंबे खाऊ नये. खारट पदार्थामध्ये व आंबट पदार्थामध्ये लोणचे, दही असे पदार्थ खाऊ नये. लाल मिरचीसुद्धा जास्त प्रमाणात खाऊ नये. चहा पिणे टाळावे. काजू, मनुका असे पदार्थही खाऊ नये. वांगे, कच्चे टोमॅटो हे सुद्धा अपथ्यकर आहे. वेस्टर्न सायन्सनुसार ज्या फळामध्ये क जीवनसत्व म्हणजेच व्हिटॅमिन सी आहेत असे आवळा, लिंबू, संत्रे, पेरू, मोसंबी यासारखे पदार्थ खाऊ नयेत, कारण त्यामुळे पांढरेकोड वाढण्याची शक्यता असते. श्वित्रामध्ये पांढरेकोड असलेल्या व्यक्तीचा हिमोग्लोबिन चांगला पाहिजे. त्याच्यामध्ये iron deficiency, copper deficiency, vitamin deficiency, calcium deficiency असू नये. आहारामध्ये खजूर, कांदा, सफरचंद अशासारखे पदार्थ असावे. गाजर, तुळशीची पाने असेही पदार्थ असावेत. तांबे म्हणजेच तांब्यामधील पाणी प्यावे, म्हणजे जे तांब्याचं भांडं आहे त्यामध्ये साचवून ठेवलेलं पाणी पिण्यासाठी वापरावं, त्यामुळं रिकव्हरी फास्ट होते. कॉपर हे मेलॅनिन स्टिम्युलेटिंग हार्मोनला स्टिम्युलेट करतं, त्यामुळं रिकव्हरी म्हणजे बरे होण्याची क्षमता वाढते, रिकव्हरी फास्ट होते, कारण मेलॅनिसाइट्समुळे मेलॅनिन तयार होते, त्यामुळे तांब्यातील साठवून वापरलेले पाणी हे फायदेशीर ठरते. जीवनशैलीमध्ये काय सुधारणा करू शकता? योग, प्राणायाम, मनशांतीसाठी असे उपाय करू शकता. सूर्यप्रकाशाचा नियंत्रित वापर करू शकता.
घरगुती उपाय काय करू शकता? 1 चमचा हळद, 2 चमचे मोहरीचं तेल एकत्र करून त्या डागावर लावू शकता. शेवग्याची ताजी साल जी असते त्याचा उगाळून लेप करणंही उपयुक्त ठरतं. निंबचूर्ण दररोज अर्धा एक चमचा निंबचूर्ण कोमट पाण्यासोबत घेऊ शकता. वैद्यांच्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही करावं. श्वित्रासाठी किंवा पांढऱ्या कोडासाठी करावी लागणारी चिकित्सा पथ्यापथ्य बरेच दिवस सातत्यानं केलं तरच हा आजार बरा होऊ शकतो. सुरुवातीला चिकित्सेने फारसा फरक जाणवत नाही, परंतु 1-2 महिने 3 महिने चिकाटीनं लेप, औषधे प्रयोग, जलोका असं जर केलं तर तुमचा श्वित्र बरं होण्याची प्रक्रिया सुरू होते. पांढरेकोड बरे होण्यासाठी 6 महिन्यापासून ती काही वर्षापर्यंतचा कालावधी लागू शकतो. त्यामुळे पथ्यापथ्य आणि औषधी चिकित्सा चालू ठेवणे क्रमप्राप्त ठरते. म्हणजे 2 महिने चालू ठेवले आणि परत बंद केली तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. योग्य आहार, आयुर्वेदिक उपचार आणि संयमानं आपण यावर नियंत्रण मिळवू शकतो. वैद्यकीय सल्ल्याशिवाय कोणतेही उपचार सुरू करू नका. तुम्हाला कोडबद्दल अधिक माहिती हवी असेल तर आम्हाला संपर्क किंवा तुमच्या जवळच्या वैद्यांचा तुम्ही सल्ला घेऊ शकता. आशा आहे की या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोडबद्दल अधिक माहिती समजायला मदत झाली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपले विचार कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि कोणत्याही आरोग्यविषयक समस्या तुमच्या असतील तर आम्हाला तुम्ही नक्की विचारू शकता. कोडबद्दलही जास्त काही माहिती हवी असेल तर मला नक्की विचारू शकता. संपर्क तुम्हाला खाली दिलेला आहे किंवा कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.